मस्तगड भागामध्ये महापालिकेच्या ज्या जागा बळकवल्या त्या जागा लवकरच मोकळ्या करणार, आमदार अर्जुन खोतकर यांची माहिती. मस्तगड भागामध्ये महाबळकवलेल्या जागेची कारवाई लवकरच सुरू करायला लावणार आमदार खोतकर. आमदार अर्जुन खोतकर ॲक्शन मोडवर. मस्तगड भागामध्ये महापालिकेच्या जागा बळकावल्या असून नागरिकांनी आमदार अर्जुन खोतकर यांच्याकडे महापालिकेची जागा बळकावल्याची माहिती आमदार अर्जुन खोतकर यांना दिली आहे. मस्तगड भागामध्ये ज्या महापालिकेच्या जागा बळकवल्या जागा लवकरच मोकळ्या करणार असून मस्तगड भागामध्ये महानगरपालिकेच्या जागेची कारवाई लवकरच सुरू करायला लावणार असल्याची माहिती आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली. आमदार अर्जुन खोतकर यांना जालना विधानसभेत विजयी झाल्यापासून ॲक्शन मोडवर आलेले आहेत. आज दिनांक 30 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते एका कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलंय. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून आमदार अर्जुन खोतकर, माजी आमदार अरविंद चव्हाण, शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णू पाचफुले, राष्ट्रवादीचे नेत्या शकुंतला कदम, भाजपचे जिल्हाध्यक्ष संध्या संजय देठे, सामाजिक कार्यकर्ते संजय देठे, महेंद्र मंचेवार आदींची उपस्थिती होती.
त्यांनी जे जे काही बळकवलेलं आहे ते लवकरात लवकर मोकळी करणार आहेत आपण. याच्या अगोदर ज्या काही प्रॉपर्ट्या काही इथल्या भागातल्या गुंड गुंडांनी जमा हे केल्या, त्या सर्व जे जे महानगरपालिकेचं होतं ती परत घेण्याची कारवाई मी ताबडतोब सुरू करायला लावलेली आहे. कुणी किती तुरंत असला तरी ती आम्ही परत घेणार आहोत, तिची काही काळजी करू नका. आपण या.